नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण दही, ताक किंवा सोडा न वापरता ज्वारीचे आप्पे कसे बनवायचे ते बघूया. अतिशय पौष्टिक असे हे आप्पे होतात. शिवाय डायबिटीजवाल्यांना तर खूपच चांगले. लहान मुलांना जर त्या भाज्या खात नसतील तर ते कशा भाज्या त्याच्यात जातील ते बघूया. चला, वेळ न दवडता आपण पहिली चटणीकडे बघूया. त्याच्याबरोबर चटणी खूप छान लागते, त्यामुळे मी त्यात डाळवा, ओलं खोबरं, मिरची हे टाकलेलं आहे. त्याच्यात 4-5 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तसेच थोडीफार कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावायचं आहे. हे पहा, अगदी थोडंसंच पाणी घातलं आहे. आवश्यक तेवढं पाणी घालायचं आणि मिक्सरला लावायचं. या अशा प्रकारची आपली चटणी झालेली आहे. ही पहा, ही चटणी झालेली आहे. आता आपण काय करायचं, गॅसवर एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकले मी आणि त्याच्यात मोहरी टाकली आणि आता ती मोहरी छान तडतडलेली आहे आणि त्या चटणीवरती टाकलेली आहे. अशी तडका दिलेली चटणी फारच छान लागते. आता आपण वळूया आप्प्यांकडे. तर काय करायचं, आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात मी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ टाकलं आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ऐच्छिक आहे या सगळ्या भाज्या टाकल्या गेल्या आहेत, म्हणजे त्या आपल्या पोटात पण जातात. लहान मुलं असतील तर ते आप्पे आवडीने खातात आणि त्यांच्या पोटात हे सगळं जातं. गाजरामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे ते डोळ्यांसाठी चांगलं असतं आणि बीट हे हिमोग्लोबिन वाढवतं, त्यामुळे हे पदार्थ भरपूर घेतले आहेत मी त्याच्यामध्ये. शिवाय कांदा आणि आलं लसणाची पेस्ट म्हणजे टेचून टाकले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. तुम्ही ह्याच्यामध्ये दुधी भोपळा किंवा लाल भोपळासुद्धा किसून टाकू शकता. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते मी. मी मिक्स करून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि बाजूची बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचा प्रतिसाद हेच माझ्यासाठी प्रोत्साहन असणार आहे. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आप्प्यांना लागणारं असं बेटर तयार करून घ्यायचं आहे. ज्वारी जरा पाणी खेचते, त्यामुळे पाणी जरा जास्त लागतं. हे पहा, थोडं थोडं करून असं आपण पाणी टाकायचं आणि हे सगळं जे मटेरियल आहे ते एकत्र झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ते बेटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारचं आपण पीठ हे भिजवलेलं आहे. हे एवढं पीठ भिजलं गेलं पाहिजे. आणि आता आपल्याला ह्याच्यात ताक किंवा दही तर टाकलेलं नाही आहे, पण त्याचा सोड्याचा पण उपयोग न करता आपल्याला ते जाळीदार बनवायचे आहेत. तर आता आपण 10 मिनटं त्याला झाकून ठेवूया. आणि इथे आपण एक गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात 2 पळ्या आपण तेल टाकलेलं आहे. हे पहा, आणि तेल आपल्याला छान कडकडीत असं तापवायचं आहे आणि हे कडकडीत जे तेल झालं आहे ते आपल्याला त्या पिठावरती टाकायचं आहे. त्यामुळे आता आपल्या आप्प्यांना खूप छान अशी जाळी पडणार आहे आणि व्यवस्थित ते फुगणार आहे, आतमध्ये व्यवस्थित शिजणार पण आहेत. आता छानपैकी त्यांना एकजीव करून घेतलं आहे, मिक्स केलं आहे पहा. आणि आता आपण गॅसवर आप्प्यांचा तवा ठेवलेला आहे, भांडं ठेवलेलं आहे आप्प्याचं आणि त्याला अशा प्रकारे तेल टाकलेलं आहे. पण जेव्हा पहिल्यांदाच आप्पे बनवतो तेव्हा थोडं जास्त तेल टाकायचं असतं, कारण ते भांडं सुकं असतं ना. नेक्स्ट टाईमचं अगदी थोडं थोडं टाकायचं. मी सुरुवातीचंच आहे पहिल्यांदा म्हणून जास्त टाकलं. आणि आप्पे टाकताना पहिले बाजूला टाकायचे, नंतर मध्ये टाकायचं, कारण गॅसची फ्लेम आहे ती मध्ये जास्त लागते, त्यामुळे मध्ये नंतर टाकायचे. आता आपण ते झाकून ठेवायचं आहे. झाकून आणि स्लो गॅसवर आपल्याला ते 6 ते 7 मिनटं ठेवायचं आहे. आता ते पलटून घ्यायचे, त्याला जाळी पण छान पडलेली आहे आणि हे असे पलटून घ्यायचे. पलटल्यानंतर व्यवस्थित ते फुगतात. अशा प्रकारे आपण पलटून घेतले आणि आपले आप्पे झालेले आहेत छानपैकी. हे पहा, आता मी एक फोडून दाखवते. खूप छान असे फुगलेले आहेत, त्यांना जाळी पण पडलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सगळे आप्पे करून छानपैकी बनवू शकता आणि कसे झाले हे मला कॉमेंट्समध्ये कळवू शकता. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.